आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये राजरोसपणे ऑनलाईन व चिठ्ठीद्वारे मटका घेत असल्याची माहिती कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना मिळाली होती. आज कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेचे 4 पथक शहरात सकाळपासूनच ठाण मांडून होते. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये व गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये छापा टाकून सुमारे 6 आरोपींना मटका घेताना रंगेहात पकडून त्यांच्याकडून रोख रकमेसह मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केल्यामुळे स्थानिक पोलिसांमध्ये खळबळ माजली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसाय विरोधात मोहीम उघडली, पण स्थानिक पोलिसांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे त्यांनी स्वतःची पथकं तैनात करून इचलकरंजी शहरामध्ये मटका, जुगार क्लब अशा अवैध धंद्यांवर कारवाईची धडक लावली. स्थानिक पोलीस काही अवैध व्यवसाय करणाऱ्यांना एंट्री देऊन हे व्यवसाय राजरोसपणे सुरू ठेवत होते, पण पोलीस अधीक्षक यांनी याचा बीमोड करून सर्व अवैध व्यवसाय बंद करण्याचा पवित्रा घेतलाय. त्यावेळी स्थानिक पोलिसांमध्ये खळबळ माजली. ज्या पोलिसांचे अवैध व्यावसायिकांशी संबंध आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई सध्या पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सुरू केली आहे. जे आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असा पवित्रा घेतलाय. तसेच पोलीस ठाण्यामध्ये जे नागरिक तक्रार देण्यासाठी येत असतात त्यांच्याकडे जर कोणी पैसे मागत असतील तर त्यांनी थेट तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे करावी असं आवाहनही महेंद्र पंडित यांनी केलं. जे पोलीस दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असा इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलाय. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.